असे रोजगार देणारे, महसूल देणारे प्रकल्प, महाराष्ट्र घडवणारे प्रकल्प हे राज ठाकरे यांच्या प्रिय मोदी शहांनी सध्याच्या गुजरातला पळवायचे आणि महाराष्ट्राचा विध्वंस आणि विनाश करणारे प्रकल्प आमच्या माथी मारायचे. आमच्या शेती, जमिनी, मासेमारी, मत्स्य व्यवसाय, फळबागा, आंबे, काजू यांचं नुकसान करायचं आणि त्याला विरोध केल्यावरती कोकणात जाऊन आमच्यावर टीका करायची. सध्या हे जे नवीन मोदींचे भक्त झालेले आहेत, मोदी शहांचे, ते खरोखर महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत का हे त्यांनी स्वतः आत्मचिंतन केलं पाहिजे. ते काल असं म्हणाले कोकणात, म्हणजे त्याच्यावरती मी दखल घ्यायची गरज नाही, पण कोकणातल्या अनेक प्रमुख नेत्यांचा त्यांनी काल अपमान केला. तुम्हाला बाकं बडवणारे खासदार पाहिजेत बरं का. अजित पवार पण हेच बोलतात सुप्रिया सुळ्यांविषयी, तुम्हाला बाकं बडवणारे खासदार हवे आहेत की मोदींच्या मंत्रिमंडळात जाऊन काम करणारे खासदार हवे? नारायण राणे यांनी मोदींच्या मंत्रिमंडळात जाऊन काय दिवे लावले कोकणासाठी, महाराष्ट्रासाठी, याचा खुलासा काल त्यांची वकिली करणाऱ्यांनी करायला हवा. बाकं बडवणारा खासदार म्हणजे काय? मंत्रिमंडळात गेले नाही म्हणजे बाकं बडवणारे.